धुळे महानगरपालिका निवडणूक, शहरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त, अठरा गुन्हेगारांना शहरातून हद्दपार, मात्र मतदानासाठी मिळणार दोन तासांची मुभा. धुळे महानगरपालिका क्षेत्रातील आगामी मतदानाच्या पार्श्वभूमीवर शहर व परिसरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी धुळे जिल्हा पोलिसांनी अभूतपूर्व आणि चोख बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली हा सुरक्षा आराखडा तयार करण्यात आला असून यामध्ये स्वतः पोलीस अधीक्षकांसह अप्पर पोलीस अधीक्षक, पाच डी वाय एस पी, एकोणीस पोलीस निरीक्षक आणि त्रेचाळीस इतर अधिकारी असा मोठा फौजफाटा रस्त्यावर उतरला आहे. मतदानादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी सुमारे आठशे पोलीस अंमलदार, आठशे होमगार्ड्स आणि राज्य राखीव पोलीस दलाची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. शहराच्या सहाही महत्त्वाच्या ठिकाणी पोलिसांनी रूट मार्च काढून आपल्या सज्जतेची चुणूक दाखवून दिली आहे. निवडणूक प्रक्रिया भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाईचा बडगा उगारला आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे सव्वीस आणि एकशे एकोणतीस अन्वये मोठ्या प्रमाणावर कारवाया करण्यात आल्या असून तडीपारीच्या दोन प्रकरणांमध्ये बॉन्ड घेण्यात आले आहेत. विशेष म्हणजे बी एन एस एस कलम एकशे त्रेसष्ट दोन अन्वये अठरा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना सतरा तारखेपर्यंत धुळे शहरात प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. मात्र लोकशाहीतील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी त्यांना मतदानाच्या दिवशी केवळ दोन तासांसाठी शहरात येण्याची सशर्त परवानगी देण्यात आली आहे. संवेदनशील मतदान केंद्रांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले असून शंभर मीटरच्या परिघात व्हिडिओ शूटिंगसह कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी सेक्टर पेट्रोलिंग आणि दुचाकीवरून गस्त वाढवली असून राखीव पोलीस बळही सज्ज ठेवण्यात आले आहे. आपत्कालीन परिस्थितीसाठी डायल एकशे बारा ही सेवा हाय अलर्टवर असून कोणताही कॉल आल्यास पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय मतमोजणीच्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली असून सर्वात आतील सुरक्षा एसआरपीएफच्या ताब्यात असेल. मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. त्याचवेळी कोणीही कायदा हातात घेतल्यास किंवा शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर अत्यंत कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असा सक्त इशाराही पोलीस प्रशासनाने दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अनुषंगाने पोलीस बंदोबस्त अतिशय मोठ्या प्रमाणात आपण लावलेला आहे. याकरिता एक एस पी, एक ॲडिशनल एस पी, पाच डी वाय एस पी, एकोणीस पी आय, त्रेचाळीस अदर ऑफिसर्स, जवळजवळ आठशे पोलीस अंमलदार आणि आठशे होमगार्ड्स प्लस एक एस आर पी एफ इतका आपण मोठ्या प्रमाणात आपण बंदोबस्त लावलेला आहे.
या अनुषंगाने प्रतिबंधात्मक कारवाया देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकशे सव्वीस बी एन एस एस कायदा, one twenty nine B N S S कायदा, त्याचप्रमाणे आपण तडीपारीच्या देखील दोन प्रकरणामध्ये आपण बॉन्ड घेतलेले आहेत. कालच आपण वन सिक्स्टी थ्री दोन या बी एन एस एसच्या कलमान्वये अठरा गुन्हेगारांना सतरा तारखेपर्यंत आपण धुळे शहरामध्ये एंट्री बंद केलेली आहे, परंतु ते मतदानासाठी दोन तासासाठी उद्याच्यामध्ये येऊ शकतात. या अनुषंगाने आपण सेन्सिटिव्ह बूथ देखील आपण तयार केलेले आहेत. सेन्सिटिव्ह बूथवर आपण एक्स्ट्रा बंदोबस्त दिलेला आहे. शंभर मीटर्समध्ये या ठिकाणी आपण व्हिडिओ शूटिंग देखील करणार आहोत. सेक्टर पेट्रोलिंग आपण यावेळेस या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. रिझर्व्ह फोर्स देखील आपण खूपच मोठ्या प्रमाणात आपण ठेवलेला आहे की एखादी घटना घडली तर आपण तात्काळ तिथे पोहोचू शकू. त्याचप्रमाणे आपण शंभर मीटरचा बंदोबस्ताला देखील या सेन्सिटिव्हमध्ये आपण अधिक प्रमाणात स्ट्रॉंग असं केलेलं आहे. टू व्हीलरचं देखील पेट्रोलिंग आम्ही विशेष करून ठेवण्यात आलेलं आहे. एकशे बारा ही जी डायल सर्व्हिस आहे ती देखील अतिशय अलर्ट राहणार आहे. कुठलाही एखादा कॉल आला तरी एकशे बाराचे आमचे अंमलदार तात्काळ संबंधित ठिकाणी पोहोचतील अशी आपण व्यवस्था केलेली आहे. रूट मार्च देखील आपण सर्व ठिकाणी सहाहीच्या सहाही ठिकाणी रूट मार्च देखील आपण घेतलेले आहेत. या अनुषंगाने पोलिसांची संपूर्ण तयारी अशी झालेली आहे. जो मतोमन मत मतदान काउंटिंगचा जो विषय आहे त्या ठिकाणी आपण थ्री टायर सिस्टीम आपण केलेली आहे. सगळ्यात इनर जो कॉर्डन असणार आहे तो एस आर पीचा आहे आणि यावर आपण फ्रिस्किंग देखील मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. याद्वारे आपल्या सर्व मतदारांना एक आम्ही आवाहन करू इच्छितो की मतदान अतिशय शांततेत पार पडावं यासाठी आपली भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. कोणीही कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये, त्याच्यावर अत्यंत कठोर कारवाई करण्यात येईल हे मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.